नमस्कार, मी शुभदा. आज आपण अशा एका विलक्षण व्यक्तिमत्वाबद्दल जाणून घेणार आहोत ज्यांनी अंतराळाच्या असीम विश्वात स्वतःचा ठसा उमटवला आहे. त्या म्हणजे नासाच्या प्रसिद्ध अंतराळवीर सुनिता विल्यम्स. सुनिता विल्यम्स यांचा जन्म 19 सप्टेंबर 1965 रोजी अमेरिकेतील ओहायो राज्यातील युक्लिड येथे झाला. त्यांचे वडील दीपक पंड्या हे मूळचे भारतातील गुजरात राज्यातील मेहसाणा जिल्ह्यातील होते, तर आई उर्सुला पॅडर या स्लोव्हियन वंशाच्या होत्या. लहानपणापासूनच सुनीतांना विज्ञान आणि साहसाची आवड होती. त्यांनी युनायटेड स्टेट्स नेव्हल अकॅडमीमधून 1987 साली भौतिकशास्त्रात पदवी मिळवली आणि नंतर अमेरिकन नौदलात पायलट म्हणून काम केले. 1995 साली त्यांनी फ्लोरिडा इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमधून अभियांत्रिकी व्यवस्थापनात पदव्युत्तर शिक्षण पूर्ण केले. 1998मध्ये सुनीता यांची नासामध्ये अंतराळवीर म्हणून निवड झाली. यानंतर त्यांनी कठोर प्रशिक्षण घेतले आणि लवकरच त्यांना अवकाशात जाण्याची संधी मिळाली. त्यांचा पहिला अंतराळ प्रवास 9 डिसेंबर 2006 रोजी सुरू झाला, जिथे त्यांनी ISS म्हणजे आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर 195 दिवस घालवले. या मोहिमेदरम्यान त्यांनी 4 अवकाश यात्रा म्हणजे स्पेस वॉक्स पूर्ण केल्या. 2012मध्ये त्यांनी दुसऱ्यांदा अंतराळ प्रवास केला, जिथे त्यांनी एक्सपिडिशन 32 आणि एक्सपिडिशन 33 मोहिमांमध्ये सहभाग घेतला आणि आणखी 3 अवकाश यात्रा पूर्ण केल्या. सुनिता विल्यम्स यांनी आपल्या अंतराळ मोहिमांमध्ये अनेक विक्रम प्रस्थापित केले आहेत. त्यांनी 7 अवकाश यात्रा पूर्ण केल्या.
एकूण 62 तास 6 मिनिटे अंतराळात चालण्याचा विक्रम केला.
322 दिवस अंतराळात राहून भारतीय वंशाच्या अंतराळवीरांमध्ये सर्वाधिक वेळ अंतराळात घालवणाऱ्या महिला ठरल्या. ISSमध्ये धावण्याची स्पर्धा पूर्ण करणाऱ्या पहिला महिला अंतराळवीर असा ठसा उमटवला. त्यांनी अंतराळात राहून विज्ञान, जीवशास्त्र आणि अंतराळ यंत्रणांवर महत्त्वाचे संशोधन केले आहे. 5 जून 2024 रोजी सुनिता विल्यम्स आणि त्यांचे सहकारी बुच विल्मोर हे Boeing crew flight test CFT या मोहिमेत सहभागी झाले. हे स्टारलायनर अंतराळ यानातील पहिले मानवी मिशन होते.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. Ignition. And liftoff of Starliner and Atlas V, carrying two American heroes, drawing a line to the stars for all of us.
सुरुवातीला ही फक्त 8 दिवसांची मोहीम होती, पण तांत्रिक बिघाडांमुळे त्यांना आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर म्हणजे ISSवर तब्बल 9 महिने राहावे लागले. या 9 महिन्यांच्या कालावधीत सुनिता विल्यम्स आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी विविध वैज्ञानिक प्रयोग केले. त्यांनी मायक्रोग्रॅव्हिटीचा प्रभाव जाणून घेण्यासाठी विशेष प्रयोग, झाडांना पाणी देण्याचे निरीक्षण आणि अल्ट्रासाऊंड स्कॅनिंग यांचे संशोधन केले. 18 मार्च 2025 रोजी सुनिता विल्यम्स आणि Butch Wilmore SpaceX Crew-9 Dragon यानाद्वारे पृथ्वीवर परतले.
And splashdown, Crew 9 back on Earth.
ते फ्लोरिडाच्या समुद्रात सुरक्षित उतरले. या दीर्घकालीन अंतराळ वास्तव्यानंतर त्यांना पृथ्वीवरील गुरुत्वाकर्षणाशी जुळवून घेण्यासाठी 45 दिवसांचे पुनर्वसन प्रशिक्षण सुरू करण्यात आले. सुनिता विल्यम्स यांचा प्रवास आपल्याला एक महत्त्वाचा धडा शिकवतो. स्वप्ने मोठी असावीत आणि त्यासाठी कठोर मेहनत घ्यावी. जिद्द, प्रयत्न आणि आत्मविश्वास असल्यास कोणीही मोठे यश मिळवू शकते. भारताच्या मुळांशी जोडलेली असूनही त्यांनी आंतरराष्ट्रीय स्तरावर आपली ओळख निर्माण केली. अंतराळाकडे पाहणाऱ्या प्रत्येक भारतीय मुला-मुलींसाठी सुनिता विल्यम्स यांचे कार्य एक प्रेरणादायी उदाहरण आहे. धन्यवाद.